काल रात्री बारा एक वाजेपर्यंत आम्ही हाताला मेहंदी लावली, पण त्याला कलर आला नाही. आणि उठल्या उठल्या मी पहिला जी आहे तेलाने माझी मेहंदी काढली, कारण की माझा ब्रश करायचा राहिलेला होता, सर्वच कामं राहिले होते. तर तेलाने मेहंदी काढली आणि जेवढा रंग मला पाहिजे होता तेवढा काही चढला नाही. मग मी आपला यूट्यूब बाबा खोलला, मेहंदी लाल होण्यासाठी काहीतरी उपाय. त्यानंतर मला हा उपाय दिसला की त्याच्यावरती जे आहेत ते लवंग टाकायचे तव्यावरती आणि ते आपले हात शेकून घ्यायचे, म्हणजे त्याचे वाफ जे आहे ते आपल्या हाताला द्यायची. मग मी ते तसंच करून बघितलं की चला आता माझ्या हाताची मेहंदी पण डार्क होईल. मग मी घेतले दहा बारा लवंग टाकले तव्यावरती आणि त्या वाफेवरती माझे हात ठेवले. आता एक हात घेत आहे शेकून, त्यानंतर मी दुसरा पण ठेवणार. तशी पण थोडीफार माझी मेहंदी रंगलीच होती, पण मला डार्क पाहिजेत होती, त्यासाठी मी हे करत होती इथे. तर इथे दोन्ही हात माझे जे आहेत ते ओव्याच्या सॉरी लवंगाच्या वाफेखाली शेकून घेतले. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी ही ट्रिक पण केली, पण या ट्रिकचा काही उपयोग झालेला नाही, कारण की माझी मेहंदी जेवढी रंगायची होती तेवढीच रंगली, फारशी ड्रा डार्क काही झाली नाही. तिथे गेल्या गेल्याच आमचे फॅन आम्हाला भेटले आणि हे ना आमचे नातेवाईकसुद्धा आहेत, ते आमच्या भाची लागतात, म्हणजे ज्या नवरदेव आहेत त्यांच्या आतू. तिथे गेल्या गेल्याच माझ्या बिट्टूची मस्ती चालू झाली. तिथे नवरदेवासाठी हळदीचं टाकलेलं होतं, बिट्टू तिथे जाऊन आपला मस्त ठुमुक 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 डान्स पण करत होता. एवढा उठाठेव करून पण मेहंदी काही फारशी रंगली नाही. तर इथे आलो आम्ही जिथे आहे लग्न. आता हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर इथे आमचे सर्व नाते काही बसलेले आहेत, कोणी बांगड्या भरत आहे, कोणी गोष्टी करत आहे आणि मी इथे चेअरवर बसून ब्लॉग बनव. त्यानंतर झाली नवरदेव बुवाची एंट्री. आता नवरदेव बुवा जाणार आहेत झेंड्यावरती. हे नवरदेव बुवा आणि त्याच्यासोबतच्या लेडीज ज्या आहेत त्या सर्व आता त्या झेंड्यावरती जाणार. इथे सर्वात जास्त एन्जॉय कोणी करत असेल तर ती म्हणजे माझी बिट्टू. नुसतं इकडे तिकडे तिकडून इकडून नुसतं खेळत होती खेळत होती आणि गाणे लागले की दोन तीन ठुमके पण देत होते. नवरदेव झेंड्यावरून आल्यानंतर इथे आता होणार आहे वंदना. तर सर्वजण आहे जे हॉलमध्ये बसलेले आहे. गर्दी खूप होती तिथे, आम्हाला बसायला सुद्धा पण जागा नव्हती, पण तरी एवढ्या गरमीमध्ये आम्ही बसलो. ही आणि माझी बिट्टू. आम्ही तिघी मायलेकी एवढ्या कोपऱ्यामध्ये बसलो, जेवढाही मेकअप आहे पूर्ण गरमीमुळे निघून जातोय.
माई आईला चला लग्न मंडपात, हात जोडू मंडळीला.
आनंदान तेल चढवा मुलाला, याच्या कुरड बालाला ते.
तेल चढवायचा कार्यक्रम झाला आणि लागलाय हळदीचा. त्यासाठी सर्वांची धावपळ चाललेली होती हळद लावण्यासाठी. माझा नंबर तर सर्वात शेवटी लागला, कारण की बिट्टू बस माझ्या जवळ येऊन बसलेली होती. सर्वात शेवटी मी कसा बसा नंबर लावला. एवढ्या गर्दीमध्ये पटकन त्यांना हळद लावली आणि इथे बिट्टूला घेऊन बाजूला झाली. इथे चाललेलो होता डान्स. आता उद्दानी चाल गुडघ्या पाशिंग बांधया या गाण्यावरती.
तिरछी नजर मारून ती देते मला लाईन, नजर माझ्या नजरेला करून घेते जॉईन. ती आहे खरी धीट घुसली काळजात मी. फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गा.
ज्यांना असतात छोटे छोटे मुलं त्यांनाच माहिती असते त्यांची गोष्ट, कारण की छोटे मुलं कधीच त्यांच्या मम्मीला सोडत नाही. हो बच्चा. तरी ते मी एडिट करतानाही सुद्धा माझी बिट्टू सोडत नाही. ती इथे मीला घेऊन डान्स करत आहे, कारण ती मला सोडत नव्हती. इथं जर मी संपूर्ण गाणं घेतलं तर त्याचा पूर्ण जो आहे माझ्या चॅनलवरती हे होतो, कॉपीराईट येतं, त्यासाठी मी गाणे घेतलं नाही. थोडंसं तुम्हाला ऐकवलं, मग तुम्ही समजू शकता की हे कुठल्या गाण्यावरती डान्स करत आहे. आणि स्पीड पण आहे तो थोडासा वाढवला आहे, त्यामुळे काही अजिबात दिसत. तरी तर खूप डान्स झाला, खूप मस्ती झाली, खूप एन्जॉय केलं. आणि हा पूर्ण शूट जो आहे माझ्या बहिणीची, मोठ्या बहिणीची मुलगी खुशी ती करत आहे. नाहीतर मी कुठेही गेली तरी एवढा डान्स वगैरे करूनही शूट घेतला जात नाही.
हात भरून आलो या, लई दुरून आलो या, अन करून धाडी भारी परफ्यूम मारून आलो या. आज संध्या जोरात लई जोरात रंगात आलो या.
इथे आमच्या भाऊजीबरोबर मग डान्स केला, म्हणजे जे नवरदेवाचे वडील होते त्यांच्यासोबत. मग नवरदेवाच्या आईला सुद्धा बोलवलं आणि त्यांच्यासोबत पण डान्स केला.
उचली माझी बांगडी बांगडी बांगडी, उचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
नाचायला लागलो जोमात. नाचता नाचता हसता हसता टाकून बोकडाव, नाचता नाचता हसता हसता टाकून बोकडाव.
इथे तर माझाच फार वडापाव होत असतो कुठेही गेलो तरी, कारण माझ्या मुलगीला कळ्यावर घेऊन मी डान्स करत असते, तर तुम्ही समजू शकता की कसा वडापाव होत असेल माझ्या जीवनाचा. सर्वांसोबत डान्स झाले, त्यानंतर आम्ही पुढे गेलो. पुढे नवरदेवासोबत पण थोडाफार डान्स केला. इथे डान्स केल्यानंतर गेलो जेवणाला आणि खाली इथे डान्स चालूच होता, कारण बारा वाजले होते, आम्हाला खूप भुका लागल्या होत्या. तर वर त्यांच्या इथे जेवण चालू होतं, तिथे जेवण केलं, त्यानंतर घरी आलो. तसा तर डान्सचा व्हिडिओ खूप मोठा झाला असता, पण मी छोट्या छोट्या क्लिप तुम्हाला दाखवल्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जर मला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. Bye bye.